तर बाकीची सगळी कामं आवरलेली आहेत आणि आता मी जात आहे वरती, कारण चणाडाळ मी उन्हाला टाकलेली आहे आणि ऊन पण खूपच भयानक आहे. म्हणजे मॉर्निंगला वाटत होतं की इतकं ऊन नाही आहे, कमी आहे, आभाळ येत आहे, पण नाही, दुपारी इतकं कडक ऊन होतं ना की उन्हाला बघून मला वरती यायचं मनच नव्हतं. तरी पण आता काही ऑप्शन नाही आहे, कारण ही डाळ आता किती दिवस ठेवणार, 2 दिवस झालं डाळ वरतीच आहे आणि छान कडक वाळलेली पण आहे. आता त्याला चाळणं फटकणं ही कामं राहिलेली आहेत. तुम्ही म्हणत होता की ताई वरचं, म्हणजे तुमची कमेंट होती मला समजलीच नाही ते. तुम्ही म्हणत होता वरचं फॅन असलं तरी त्याला खाली सरकव आणि मग डाळ उदळ, पण वरचं फॅन खाली कसं येणार, मला कमेंट समजली नाही. आणखीन एक वेळा प्लीज कमेंट करा म्हणजे मला ते व्यवस्थित समजेल. तर इकडे डाळ मी अगोदर चाळत आहे, म्हणजे फटकायचं तर विचार नाही आहे. डाळ सगळी चाळून मी खाली नेऊन ठेवते, कारण जास्त धूळ म्हणजे जास्त पीठ जे आहे ना ते चाळ्यानं निघून जाणार आहे, त्यामध्ये फक्त कोंडा राहणार आहे. आणि ते खाली नेऊन ठेवलं आणि खाली बसून मी जसं वेळ भेटला तसं फटकलं तरी पण घरात धूळ होणार नाही. पण आता मात्र खाली नेता येणार नाही, खूप धूळ होणार आहे, कारण खूप सारे यामध्ये पीठ आलेलं आहे. म्हणजे जसं डाळ बनवतो वेळेस ना किती आपण कसंही केलं तर थोडंफार पीठ येतंच. तर इकडं मोठी चाळणी घेतलेली आहे, जी ज्वारी चाळण्याची चाळणी असते ना मोठ्या आकाराची, ती घेतलेली आहे आणि त्यानं थोडंसं लवकरच चाळणं होणार आहे. म्हणजे 15 ते 20 मिनिटामध्ये पूर्ण अर्धा पिंडीची डाळ मी चाळणी केलेली आहे. अंदाज लावू शकता किती भयानक ऊन आहे आणि हवा पण तशीच आहे, यामध्ये खूप हवा आहे आज. आणि तुम्ही म्हणत होता की ते पापडाचा व्हिडिओ बनव, तर हो, पापडं पण मी बनवणार आहे. म्हणजे तांदूळ मी भिजत घातलेले आहेत आज आणि उद्या वाटण करून मला ते पीठ शिजून पापडं घालायचे आहेत, ते पण पूर्णपणे शेअर करेन, कारण आता उन्हाळी कामाला सुरुवात झालेलीच आहे. तर आता कुठेही स्टॉप नाही, आता कुठेही थांबायचं नाही आहे. दररोज काहीतरी काही काहीतरी काही आपल्याला बनवायचं आहे, कारण एक वेळा आपण स्टॉप झालो मग नंतर करण्याचं मन होत नाही आणि नंतर वातावरण पण बिघडतं. म्हणजे जसं गुढीपाडवा झाला ना, मग त्यानंतर ना आभाळ येणं, पाऊस येणं, म्हणजे अवकाळी पाऊस जे म्हणतात ना तसं चालू होतं. त्यामुळे आता जे 15 दिवस आहेत ना, म्हणजे शिमग्यापर्यंत आपण करायचे, मग त्यानंतर जे थोडंफार वातावरण ठीक असतं, मग त्यानंतर एकदम वातावरण बिघडतं, आभाळ येणं, पाऊस येणं, म्हणजे असं म्हणतात की होळीची राग भिजवायला पाऊस येतो. त्यामुळे आता शिमग्यापर्यंत जितकं होईल तितकं मला करायचं आहे आणि शेअर पण करेन मी कशा पद्धतीने काय काय करत आहे. पापडं, खारुडी, कुरडी हे सगळं बनवणार आहे. आणि इकडे चणाडाळ मी कशी बनवली ते पण मी पूर्णपणे शेअर केलेले आहे. तर इकडे डाळ मी सगळी चाळून घेतलेली आहे आणि इकडे बघू शकता किती ते चुरा निघालेला आहे, म्हणजे थोडाफार कोंडा आणि थोडाफार चुरा, पीठ हे सगळंच निघालेलं आहे चाळणीतनं. आता फटकलं तर तितकं त्यामध्ये काही नाही आहे, फक्त कोंडा असतो आणि ते फॅनच्या हवेला उधळलं तरी पण चालतं किंवा असंच हवेला आपल्याला जमत असलं तसं पण उधळलं तरी पण चालतं, पण मला जमत नाही. हवा छान आहे पण मला ते जमणार नाही, कारण जसं मी उधळायला सुरू करेन ना अगोदर थोडंसं मी व्यवस्थित उधळेन, मग नंतर सगळं त्यामध्येच गोल गोल होऊन खाली पडतं. आणि मी असं गेल्या वर्षी पण केलेलं होतं, पण आता मी ते सगळं काही करणार नाही, असं फक्त डाळ चाळणी करणार आहे आणि सगळी डाळ उचलून मी खाली घेऊन जाणार आहे. जसं मला वेळ भेटत गेला तसं मी हे डाळ पाकडून घेणार आहे. म्हणजे फटकणं हे तर गरजेचं आहे आणि यामध्ये 1-2 हरभरे आलेले आहेत, ते पण येचून आणखीन 1-2 दिवस उन्हाला टाकून मगच मी डब्यात भरून ठेवणार आहे. तेव्हाच वर्षभर हे डाळ टिकून राहते, कारण आपल्याला वर्षभर ठेवायची वस्तू आहे ते. तर थोडंसं लक्ष देण्याची गरज आहे. सगळं नीटनेटकं करून 2-3 दिवस उन्हाला टाकून मगच भरून ठेवायचं. तर इकडे बघू शकता सगळी डाळ चाळून झालेली आहे. म्हणजे फक्त अर्धा तास लागला मला पूर्ण अर्धा क्विंटल डाळ चाळण्यासाठी. आणि हे जे मी साडीचं किंवा धोत्राचं जे कपडा यावरती मी डाळ उन्हाला टाकलेली होती ते पण झटकून मी इथंच ठेवलेलं आहे, खाली नेलेलं नाही आहे. फक्त डाळच मी घेऊन गेलेली आहे. तर 3-4 एरजाऱ्यामध्ये मी सगळी डाळ घेऊन आले. म्हणजे 3 पोत्यामध्ये मी थोडी थोडी करून भरलेली होती, कारण वजन असताना वरून खाली घेऊन येणं म्हणजे एकाच पोत्यामध्ये टाकेन तर ते उचलणारही नव्हतं मला, म्हणून काही ऑप्शन नव्हतं. 2-3 एरजाऱ्या मी केल्या. जसं मी हरभरे धुले तेव्हापासून वरती माझ्या किती एरजाऱ्या झाल्या त्याचा काही हिशोब नाही आहे. नेणं आणणं, डाळ करणं, परत डाळ नेणं, परत ते चाळणं आणि खाली आणणं, खूप साऱ्या एरजाऱ्या झालेल्या आहेत. तर असं सगळे मी इथं डाळीचे पोते आणून ठेवलेले आहेत आणि विचार केला की थोड्या वेळानं फटकायचं, पण हवा खूप आहे आणि त्या हवेनं खूप पूर्ण कोंडावडून आतमध्ये येणार आहे, म्हणून म्हणलं असू दे, म्हणलं जसं हवा कमी होईल. आणि ऊन पण यावेळेस पोर्समध्ये खूप आहे, ते फरशी सगळी गरम झालेली आहे आणि उन्हानं ना मला खूपच आता असं होत आहे ना की इथं गार पाणी मी घेतलेलं आहे फ्रीजमधलं, तरी पण दिनेश पप्पा म्हणत होते की उन्हामधली कामं केली आणि गार पाणी पिऊ नको, तब्येत बिघडते. पण आता असं वाटत आहे ना खूप गरमी होत आहे मला, त्यामुळे थोडंसं गार पाणी पिलं आणि निवांत बसलेली होते. मग नंतर रात्रीचा स्वयंपाक पाणी हे सगळं झालं, डाळ काय मी फटकलेली नाही आहे, तसंच पोते उचलून मी आतमध्ये आणून ठेवले. आता बघूया त्याला कधी मुहूर्त लागेल. म्हणजे डाळ तर बनवणं झालं, पण फटकणं ते डब्यात भरून ठेवणं आता त्यासाठी थोडासा वेळ मला लागणारच आहे. हा दुसरा दिवस आहे, आजचा वार मंगळवार आहे आणि ही सकाळची वेळ आहे आणि मॉर्निंगच्या कामाला सुरुवात झालेली आहे. म्हणजे पूर्ण घरात झाडू मारून झालेला आहे, पण इकडं दिनेश थोडंसं लेट उठलेला आहे, म्हणजे अभ्यास करत बसलेला होता, उठलेला होता पण अंतरण काढत नाही, त्यावरतीच अभ्यास करत बसतो थोडा वेळ. तर आता मी इकडं झाडू मारण्यासाठी आले, तर अगोदर अंतरण काढते आणि दिनेश गेलेला आहे आता गॅरेजला, म्हणजे काहीतरी काम होतं तर पप्पासोबतच गेलेला आहे. तर आता अंतरण वगैरे काढलं आणि झाडू मारून घेते. आणि आज मला पापडं घालायची आहेत, ती पण तयारी करायची आहे. म्हणजे काल जी धावपळ झाली त्यामध्ये थोडंसं लेटच उठलेली आहे मी, त्यामुळे आणखीन काही नाश्त्याचं वगैरे मी केलेलं नाही. थोड्या वेळात दिनेश कॉलेजला जायला निघेल, यांच्यासाठी टिफिन द्यायचा आहे, तर थोडासा मला लेट झालेलाच आहे. पटकन मी झाडू मारून घेते आणि काहीतरी मी अगोदर ब्रेकफास्टची तयारी करून घेते. विचार करत आहे की आज खिचडीच बनवायची आणि काल मी वटाणा आणि हरभरे भिजत घातलेले आहेत उसळ बनवण्यासाठी, पण आता उसळ बनवण्याऐवजी मी खिचडीच बनवणार आहे, झटपट बनणार आहे. आता वेगळं वरण भात बनवेन तर लेट खूप होणार आहे दिनेशला जायला. तर झालेलं आहे आतमधलं झाडू मारून आणि आता आलेले मी बाहेर आणि अगोदर मी अंगणाची साफसफाई करून घेते, झाडांना पाणी देते. तर झाडू मारून घेतलेलं आहे पोर्समध्ये, अंगणामध्ये, आणि इकडं सगळ्या झाडांना अगोदर मी पाणी देत आहे. आणि पाईप मी म्हणत होती की तुम्हाला फुटलेला आहे, तर सकाळीच दिनेशने हे पाईप पण जोडलेला आहे. तर बघू शकता आता पाण्याचं प्रेशर छान येत आहे. म्हणजे अगोदर का अर्धं पाणी खाली जात होतं, ते पाणी पाईपामध्ये पाणी अर्ध्याला कमीच येत होतं आणि एकाही झाडाला व्यवस्थित पाणी देता येत नाही ना, अंगणामध्ये मला पाणी शिंपडता येतं. थोडंसं प्रेशर द्यायला गेलं की ते पाईप उपसून निघायचं किंवा अर्धं पाणी खाली जायचं असं होत होतं. तर आता पक्का बसवलेला आहे. तर इकडं सगळ्या झाडांना मी पाणी दिलेलं आहे, कारण गरमी खूप आहे ना, मॉर्निंगला लवकर सगळ्या झाडांना मी पाणी देते, कारण कुंडीतली झाडं जी आहेत ना त्याला ना दिवसातनं 2 वेळा पाणी दिलं तरच ते ठीक असतात, नसतं पूर्ण पानं सुकून जातात त्याची. तर पाणी देऊन झालेले पोरसी धुवून घेतलं आणि वायपरनं पूर्ण पाणी मी काढून घेतलेलं आहे, कारण डाळ धूळ हे सगळं बनत आहे, खूप धूळ होत आहे. तसं तर मी दररोजच मॉर्निंगला पोर्स धुवून घेत असते, कारण दिवसभर धूळ ही इथंच असते. तर झालेलं आहे, रांगोळी वगैरे काढून घेतली, आंघोळ झालेली आहे. आता आलेली मी किचनमध्ये, टायमिंग सांगितलं तर मॉर्निंगचे 7:30 वाजलेले आहेत. तर आता मी झटपट खिचडी बनवते. बघू शकता थोडासा पसारा झालेला आहे, चहा वगैरे बनलेला आहे. तर अगोदर ही किचन काउंटर मी स्वच्छ पुसून घेते, कारण रात्री पुसूनच ठेवते तरी पण बघा रात्रभर धूळ जमते जमते यावरती. तर ओल्या कपड्याने मी पूर्ण किचन पुसून घेते. आणि इकडं हरभरे आणि काही वटाणे मी भिजत घातलेले आहेत आणि खिचडीच बनवणारी, खूप छान बनते. एक गाजर घेतलेला आहे, बटाटा घेतलेला आहे आणि वटाणा आणि हरभरे टाकूनच मी खिचडी बनवणार आहे. खूप छान बनते. किंवा आपण उसळ बनवलं तरी पण चालतं, म्हणजे एक 15 दिवसात आपण उसळ बनवत राहायचं, म्हणजे उसळ खाणं खूप छान असतं. तर इकडं घेतलेले आहेत अगोदर मी तांदूळ, तर 2 मग हे छोटे मग जे आहे ना त्याच्यानं मी घेतलेलं आहे, 2 मग तांदूळ घेतलेले आहे. तांदूळ धुवून थोडा वेळ ठेवते आणि तोपर्यंत मी बाकीची तयारी करून घेते. दिनेश म्हणत आहे मम्मी खूप लेट झालेला आहे, तर हो थोडासा लेट झालेला आहे, म्हणजे फक्त अर्धा तासच राहिलेला आहे. अर्ध्या तासामध्ये मला खिचडी बनवायचं, दिनेशला वाढायचं, यांना पॅक करून द्यायचं, मग त्यानंतर जे आहे ना स्वयंपाक आणि पापडाची तयारी. म्हणजे पापडं बनवायचं तर थोडंसं लवकर उठून आतापर्यंत पीठ शिजवलं तर सावलीमध्ये आपल्याला घालता येतं, पण आता खूपच भयानक ऊन होणार आहे, कारण 10 वाजेपर्यंत ऊन येतं कडक आणि त्या उन्हामध्ये पापडं घालणं म्हणजे थोडंसं बघा खूपच धावपळ माझी होणार आहे आणि यांना तब्येत पण बिघडू शकते. पण आज काही पर्याय नाही, कारण थोडंसं लेट उठले आणि सगळ्या कामाला मला लेट झालेला आहे. आणि आता मला अगोदर नाश्त्याची तयारी करायची आहे. दिनेशचं यांचं आवरलं की मग लगेच बाबाचंही आवरणार आहे, त्यांचंही जेवण खाणं झालं, कारण आता पापडं बनवेन तर लेट खूप होणार आहे. त्यामध्ये पीठ म्हणजे तांदूळ मी आणखीन वाटलेले सुद्धा नाहीत, रात्री खूप लेट झालेला होता, नाही तर रात्रीच मी मिक्सरला जर तांदूळ वाटून ठेवले असते तर आता पटकन मला करता आलं असतं, पण नाही, कसलीच तयारी नाही. फक्त तांदूळ मी काल भिजत घातलेले होते, तर तांदूळ स्वच्छ धुणं आणि ते मिक्सरला वाटणं, मग त्यानंतर त्याला शिजवणं आणि उन्हाला टाकणं, यामध्ये आरामात 1 ते 1.5 तास मला लागणार आहे. तर म्हटलं अगोदर सगळ्यांचं खाणंपिणं आवरूया, एक वेळचं सगळ्यांचं जेवण झालं की मग निवांत मला किती वेळ लागला तरी काही हरकत नाही. तर इकडं सगळं मी चिरून घेत आहे, बटाटा गाजर सगळं खिसून घेतलं, म्हणजे साल काढून घेतलेले आहे आणि चिरून घेत आहे, कोथिंबीर घेतलेले आहे. या सगळ्या वस्तू बारीक चिरून घेतलेल्या आहेत. तांदूळ पण तोपर्यंत भिजत आहेत, म्हणजे खिचडीसाठी तांदूळ एक 15-20 मिनिट अगोदर भिजत म्हणजे धुवून भिजत ठेवले ना खिचडी छान बनते. तर इकडं गाजरही मी चिरून घेतलेला आहे आणि बटाटाही मी चिरून घेतलेला आहे, लसूण सोलून घेतलेला आहे, एक आल्याचा तुकडा. तर याचं वाटण करते अगोदर मी, म्हणजे सगळी तयारी करणं थोडंसं तामझाम असतं, <laughs> म्हणजे एक वेळा तयारी झाली की खिचडी बनवायला जास्त वेळ लागणार नाही. आणि दिनेश आज घाईगडबड खूप करत आहे, म्हणजे दररोजचं कसं पटकन होतं सगळं, पण आज खूप लेट झालेलं आहे मला. तर इकडं मी ठेवलेलं आहे कुकर, म्हणजे कुकरमध्येच खिचडी बनवणार आहे, म्हणजे मसाले वरती येतात पण काही ऑप्शन नाही, आता कमी वेळात झटपट कुकरमध्येच बनते ही. तर इकडे लसूण पण वाटलेला आहे, तोपर्यंत कुकर ठेवला गॅसवरती गरम होण्यासाठी, कुकर गरम झालेला आहे. आता टाकूयात तेल आणि काही मी खडे मसाले टाकणार नाही, फक्त एक तेजपत्ता टाकणार आहे, यानं फ्लेवर छान येतो. आपण लवंग, विलायची, दालचिनी हे सगळं टाकतो, यानं पण फ्लेवर छान येतो, पण यांना आवडत नाही म्हणून मी ते कुठलेही मसाले टाकणार नाही, फक्त एक तेजपत्ता टाकणार आहे. तर इकडे 2 चमचे तेल घेतलेलं आहे, मोहरी जिरं टाकलं, ती छान तडतडली की मी 2 तेजपत्ते टाकलेले, छान फ्लेवर येतो याचा. नंतर मी कढीपत्ता टाकलेला आहे, ताज्या कढीपत्त्याचा फ्लेवर छान येतो यामध्ये.
कढीपत्ता टाकला, लगेच मी अद्रक लसणाची पेस्ट टाकलेली आहे. परतून घेऊया. आता टाकूया भाज्या जी आपल्याला आवडतात, आवडीप्रमाणे भाज्या आपण यामध्ये ॲड करू शकता. जसं बिनीस आहे, गाजर आहे, बटाटा आहे, टमॅटो आहे, जी आवडीप्रमाणे भाजी टाकू शकता. मी तर फक्त गाजर आणि बटाटा घेतलेला आहे, टाकलेला आहे, परतून घेतलेली. हिरवी मिरची पण नाही आहे, म्हणजे हिरवी मिरची मी चिरून घेतलेली नाही आहे, फक्त इकडे बटाटा आणि गाजरच टाकलं. नंतर मी कोथिंबीर टाकलेली आहे. आता टाकूया सुके मसाले. हळदी पावडर अर्धा चमचा टाकलेला आहे, 1 चमचा धना पावडर टाकलेला आहे. परतून घेऊया आणि यामध्ये टाकायचं आहे आता पाणी. आणि याऐवजी आपण तांदूळ पण भिजवलेले टाकू शकता, पण मी अशा पद्धतीने करते, खूप छान टेस्टी बनते अशा पद्धतीनं. तर इकडे मी टाकलेलं आहे पाणी, म्हणजे तांदळाच्या हिशोबानं पाणी टाकायचं. 1 ग्लास तांदूळ असले तर 2 ते 2.5 ग्लास आपल्याला पाणी लागेल. तर इकडं आता पाणी टाकलेलं आहे. आता टाकूया लाल मिरची पावडर. हिरवी मिरची टाकली तर लाल मिरची पावडर टाकण्याची गरज नाही, पण मी इकडे लाल मिरची पावडरच टाकलेले आहे आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि जी भिजवलेला वाटाणा आहे ते टाकलेलं आहे मी यामधला अर्धा, आणि अर्ध जे आहे ना उसळ बनवण्यासाठी ठेवलेला आहे, कारण आज पण मला उसळच बनवायची होती. मला लेट पण झालं आणि ते उसळ बनवलं तरी पण आणखीन मला भात वरण हे बनवावंच लागणार होतं, म्हणून म्हटलं कुठलं तरी एक बनवूया. ज्या दिवशी लेट होतो त्या दिवशी असंच आहे. तर इकडं वाटाणा टाकले, त्यामधला अर्धा, आणि मूठभर हरभरे पण टाकलेत भिजवलेले, आणि 1 वाटी मी मुगाची डाळ टाकलेली आहे आणि टाकलेले थोडासा सुहाना मसाला. छान मिक्स करून घेऊया, पाण्याला उकळी यायचा वेट करूया आणि आता टाकूया यामध्ये तांदूळ. तर खूप झटपट बनते, म्हणजे कमी वेळात जेव्हा आपल्याला बनवायचं आहे त्यावेळेस अशा पद्धतीने खिचडी बनवायची, खूप लवकर बनते. म्हणजे आपण जसं फोडणीमध्ये तांदूळ टाकूनही बनवतो ना तशी पण छान बनते, पण थोडासा वेळ जास्त लागतो त्याला. अशी एकदम झटपट होते आणि खाण्यासाठी पण खूप टेस्टी बनते. तर इकडं कुकरचं टोपण लावलेलं आहे आणि 2 शिट्ट्या येऊ द्यायचा वेट करूया, तोपर्यंत पसारा होते. बघू शकता किचनमध्ये किती पसारा यावेळेस झालेला आहे. तोपर्यंत दिनेश गेले दूध आणण्यासाठी, म्हणजे दिनेशचं सगळं आवरलेलं आहे, म्हणत होता मम्मी मी येईपर्यंत खिचडी बनेल, तोपर्यंत दूध घेऊन येतो. तर ठीक आहे म्हटलं. पण एक प्रॉब्लेम झाला इकडे, जी नाही कुकरला शिटीच होत नव्हती, कारण साईडनं पूर्ण हवा जात होती. मला वाटते वायसरचं प्रॉब्लेम झालेला आहे. तर नंतर मी ते काढलं, वायसर पण चेंज केलं, तरी पण त्या कुकरला शिटीच झाली नाही. म्हणजे ज्या दिवशी लेट होतो ना त्या दिवशी अशीच कामं होतात, सगळं जे आहे ना सगळं असलाच गोंधळ होतो, तसंच झालेलं होतं. मी वायसर बदललं, मग नंतर पण असंच झालेलं, मग परत मी कुकरच बदललं त्याचं <laughs> म्हणजे दुसऱ्या कुकरमध्ये ही खिचडी पूर्णपणे ओतली आणि मग तेव्हा कुठे याला शिटी झाली. अगोदर तर वायसर बदललं पण त्यानं पण काही झालं नाही, साईडनं हवा जात होती, शिटी होतच नव्हती. आणि अशा पद्धतीनं खिचडी भरपूर वेळ लागणार होता आणि कमी वेळ होता, अगदी 5च मिनटं होते. दिनेश म्हणत होता मग मी ST गेली, ST आली गेली तर मग नंतर मला भेटणार नाही, कारण इथून भरपूर सारे ST आहेत, पण समोर गेल्यानंतर तिथं क्रॉस रोड जे आहे ना तिथून ST नसते, त्यामुळे त्याला टेन्शन ते होतं की आज होणार नाही काही पण. तर थोडासा लेट आपल्याला झाला तर बघू शकता सगळ्यांनाच लेट होतो, <laughs> कारण आपण लेट उठलो आणि लेट कामं आवरली ना तर एकाचही वेळेत आवरणार नाही असं आहे. आपल्यासोबत सगळ्यांनाच लेट होतो. तर इकडे मी दुसरं कुकर घेतलेला आहे, कारण याला शिटी होतच नव्हती आणि सगळी खिचडी मी यामध्ये वतली आणि एक झालं ना की तर सगळे मसाले मिक्स करायला मला ऑप्शन भेटलं नाही, तरी कुकरला आपण एक वेळा टोपण लावलं की ऑप्शन नसताना सगळे मसाले वरती येतात, पण एक कुकर जे म्हणजे कुकरला शिटीच होत नव्हती तर काढून मी त्यामध्ये वतलं आणि इकडं मी परत हे कुकर लावलेलं आहे, म्हणजे एक शिटीलाच ही खिचडी म्हणून तयार झालेली होती. तोपर्यंत दिनेश पण दूध घेऊन आलेला आहे. तर म्हणत आहे, मम्मी झालं की नाही? 5च मिनिट राहिलेले आहे. तर म्हणलं एकच सिटी होऊ दे कुकरला आणि तुला खिचडी वाढते. तोपर्यंत त्याच्या मित्राचा फोन आलेला आहे की ST, म्हणजे आता ST याची टायमिंग झालेली आहे, त्यामुळे त्याच्या मित्राचे फोन येत आहेत. तर म्हटलं त्यांना जाऊ दे, तू दुसऱ्या STनं जा, कारण आज थोडासा लेट मला झालेला आहे. तिकडे हे पण कुकर मी रिकामं केलं आणि बघूया कुकरमध्ये डाळ लावते, म्हणजे डाळ शिजते की नाही. म्हणजे शिटीच होत नाही, काय प्रॉब्लेम झालं काय माहिती. वायसर पण मी चेंज केलं तरी पण होत नव्हती आणि ज्यावेळेत घाई गडबड होते ना त्यावेळेत असं होतच होतं. तिकडे परत मी कुकर धुवून घेतलं, ते वायसर धुवून घेतलं, कारण ते गार पाण्यात टाकल्यानंतर ही शिटी होते असं म्हणतात. म्हणजे ते जास्त असं म्हणजे फाकल्यासारखं झालं तरी पण ते व्यवस्थित बसत नव्हतं. तिकडे तुरीची डाळ काढून घेते आणि या डब्यातली तुरीची डाळ पण संपलेली आहे. म्हणजे इथल्या इथेच डब्बा ठेवून मी कपानं काढून घेते, पण बुडाला थोडीशी राहिलेली आहे आणि ती मला घेता येत नव्हती. तर सगळे डबे सरकवले आणि डाळ काढून घेतली. म्हणजे आज मला पापडं करायचे आणि बघू शकता प्रत्येक कामात मला लेट होत, प्रत्येक कामामध्ये अडपाय. तर इकडे डाळ पण काढून घेतली आणि डाळ मी इकडे कुकरमध्ये काढून घेतलेली आहे. डाळ शिजत ठेवते तिकडं, म्हणजे संग संग मला वरण, भाकरी, भाजी हे पण मला करायचं आहे, कारण नंतर यांच्यासाठी दुपारी टिफिन, बाबांचं जेवण खाणं हे सगळं असणार आहे. मग त्यानंतरच मी जे आहे ना पापडाची तयारी करणार आहे, कारण हे पण थोडंसं तामझाम आहे. तांदूळ धुणं, त्याला मिक्सरला वाटणं आणि आता लाईट आहे, नंतर लाईट राहते की नाही ते पण सांगता येणार नाही. आणि तसंच झाले होतं, लाईट <laughs> नंतर गेलेलीच होती. म्हणजे आज प्रत्येक कामात असंच होत होतं. मॉर्निंगपासून सुरुवात झालेली होती अशी. तर इकडे एक सिटी झालेली आहे आणि आता शिटीच काढून मी साईडला ठेवलेली आहे, म्हणजे लवकर हवा जाईल, कारण वेळ कमी आहे ना. आणि हा व्हिडिओ तुम्हाला इव्हनिंगला येणार आहे. एक व्हिडिओ अगोदरच आलेला आहे, तो पण व्हिडिओ बघा आणि हा व्हिडिओ पण जरूर बघा. व्हिडिओ आवडत असले तर लाईक जरूर करा. तुमच्या एका लाईकमुळे मी खूप मोटिवेट होते, तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि आवडत असले व्हिडिओ तर चॅनलला सबस्क्राईब पण जरूर करा. यानं तुम्हाला दररोज मी जसं व्हिडिओ पाठवेन अगोदर तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तर जरूर व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. तर इकडं खिचडी बनवून तयार झालेली आहे, तरी पण आणखीन एक शिटी देण्याची गरज वाटत आहे, पण अगोदर मी इकडं दिनेशला दिलेली आहे. अशी खिचडी दीपकला खूप आवडायची. जसं एक शिटी झाली ना, थोडंसं अर्धवट शिजलेला जो भात असतो ना, जी खिचडी, ते दीपकला खूप आवडायची, दिनेशला पण तशीच आवडते, तर दिलेली आहे. आणि परत इकडं मी कुकर ठेवलेला आहे, म्हणजे याच्यासाठी मला आणखीन टिफिन पॅक करायचा आहे. तर दिनेश इकडे तोपर्यंत मोबाईलमध्ये काहीतरी दाखवत होता की मम्मी हे बघ ते बघ, पण या वेळेत ना असं झालेलं आहे ना की काही बघण्यामध्ये मन नाही. अगोदर मला सगळी कामं आवरायची आहेत. तर इकडं डाळ पण ठेवलेली आहे मी तिकडच्या बर्नरवर आणि इकडे खिचडी पण बनवून तयार झालेली आहे. अगोदर यांच्यासाठी टिफिन पॅक करते आणि इकडे दिनेशला म्हणलं की आता छान मऊ शिजलेली आहे, म्हणजे आणखीन एक शिटी झालेली आहे, तर आता घे. पण म्हणत आहे नको मग मी अशीच छान आहे, अशीच खातो मी. तर ठीक आहे म्हणलं इकडे यांच्यासाठी मी अगोदर पॅक करते आणि मग पापडाची तयारी करणार आहे. म्हणजे आता बाबांचं तरी आहे, पण ते आणखीन आंघोळ वगैरे केलेले नाहीत, मला वाटतं आणखीन ते बाहेर गेलेले आहेत, यायला लेट होईल त्यांना. तोपर्यंत मी पापडाचं सगळं आवरून घेते, म्हणजे वाटण तरी करते. मग त्यानंतर पापडाचं पीठ शिजवायला भरपूर वेळ जाणार आहे. परत देवपूजा आहे, ही ती कामं खूप सारी आहेत, खूप सारी आहेत. आता सांगून जमणार नाही, एक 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 कामं आवरायची गरज आहे, तेव्हा कुठेही कामं आवरणार आहेत. तिकडं चिंच मी ठेवलेली आहे, म्हणजे काढून घेतलेले आहे <laughs> आणि कढईमध्ये पाणी टाकून चिंच गरम करायला ठेवलेले आहे, म्हणजे पूर्णपणे पल्प निघून येतो. तर इकडं वरण बनलेलं आहे, परत मी चहा बनवत ठेवलेला आहे. म्हणजे आज मॉर्निंगला मी चहा पण घेतलेला नाही आहे, घाई गडबडीत आठवणच राहिलेली नाही. आता आठवण येत आहे की चहा मी आज पिलेला नाही आहे. इकडे चहा बनवून घेतलेला आहे आणि सोबत मी खारी घेणार आहे, म्हणजे थोडंसं या वेळेमध्ये एनर्जीची गरज आहे. तर खाणं पिणं झालं की मग नंतर मी पापडाचं पीठ शिजवायला सुरुवात करणार आहे. आणि त्यामध्ये तेल पण कॅटलीला संपलेलं होतं आणि जे 15 किलोचं कॅन आणलेलं आहे त्यामधलं पण तेल संपलेलं आहे, म्हणून इकडं मी 1 किलोचं पॉकेट आणायला लावलेलं आहे. आणि ते तेल काढलं मोठ्या केटलीमध्ये, मोठ्यातून छोट्यात काढलेलं आहे, कारण ते मोठी खिडकीत बसत नाही आहे. ही सगळी पंचायत आहे तेलाची. तर ते काढून कॅटली खाली ठेवली आणि छोट्या कॅटली ते काय तेल काढून घेतलेलं आहे. तर ही झाली छोटी छोटी सगळी कामं. आणि अगोदर मी आता चहा घेते. तर तुम्ही कसला वेट करता, या सगळेजण मॉर्निंगचा चहा घ्यायला, म्हणजे तसं तर खूप लेट झालेला आहे आता. तर चहा पिऊन झालेला आहे आणि आता मी तांदूळ धुवून घेते अगोदर. तर हे तांदूळ मी 4 ग्लास भिजत घातले, जे मोठा तांदूळ येतो ना तोच आहे हा. तर 4 ग्लास हे तांदूळ मी कालच भिजू घातलेले, स्वच्छ धुवून 2-3 पाणी. आता परत एक 2-3 पाणी मी धुवून घेणार आहे, म्हणजे छान एकदम पांढरे शुभ्र हे तांदूळ बनून तयार होतील. आणि पापूड कुरडी काही बनवा तुम्ही, एकदम छान पांढरे शुभ्र बनून तयार होतात. तर इकडे 2-3 पाण्याने छान घासून घासून मी हे तांदूळ धुवून घेतलेले आहेत आणि मिक्सरला एकदम बारीक असं वाटण करायचं आहे. तुम्ही म्हणत होता की ताई मिक्सरचं भांडं तुझं चालत नाही आहे, तर ते चेंज कर, तू नवीन घे, तर तुमचं बरोबर आहे. मला पण म्हणजे आता मिक्सरच्या भांड्याची तर गरज आहे आपल्याला, त्याशिवाय कुठलीही कामं होत नाही आहेत. आणि तसंच होत आहे, ते मोठं भांडं चक बिघडलेलं आहे आणि त्याशिवाय कुठली कामं होत नाही आहेत माझी. आज पण तसंच झालेलं होतं, थोडंसं तांदूळ टाकलं आणि वाटण करत होते तर त्याचं जे पातच निघून गेलं, त्याची नटच निघून गेली, असं झालेलं होतं. मग नंतर जे मधलं भांडं असतं ना, म्हणजे दुसऱ्या नंबरचं, त्यावरती मी वाटलेलं होतं, व्यवस्थित वाटलेलं होतं, म्हणजे ते छान परफेक्ट आहे. इतकं आहे की त्याला वायसर नाही आणि ते जे त्याचं टोपण आहे ते पण लूज आहे, ताक वगैरे बनवता येत नाही त्यामध्ये, बाकी सगळं त्याचं व्यवस्थित आहे. तर एकाचं काय आहे तर एकाचं काय आहे. तर इकडे बघू शकता, जसं मी थोडंसं फिरवलं की पातं निघून बाजूला झालेलं आहे. तर जे दुसऱ्या नंबरचं भांडं आहे ना ते मी घेतलेलं आहे, खूप दिवस झाले ते यूज केलेलं नाही, धुवून घेतलं आणि त्यामध्ये हे जे तांदूळ आहेत ते काढलेले आहेत, म्हणजे हे वाटलंच नाही अजिबात, थोडंफारच वाटलेलं आहे. आणि पापडाचं पीठ आपण तयार करत आहोत, त्यासाठी इकडे थोडंसं लक्ष देण्याची गरज आहे. हे जे तांदूळ आपण वाटत आहोत ना, छान असं एकदम बारीक आपल्याला हे पेस्ट बनवून घ्यायची आहे, थोडंसं मोठं मोठं ठेवायचं नाही आहे. तर इकडे बघू शकता एकदम बारीक असं मी वाटून घेतलेलं आहे. आणि दुसरा बॅच इकडे वाटायला घेतला आणि तितक्यात लाईट गेलेली होती. इतकी पंचायत झाली ना आज, लाईट गेली. मग नंतर मी इन्व्हर्टरवरती ते तांदूळ वाटण केले, मग त्यानंतर पीठ शिजवले. यामध्ये मला <laughs> मॉर्निंगचे 11 वाजलेले होते पापडाचं पीठ तयार करण्यासाठी, तर खूपच लेट झाला. तर कशा पद्धतीने मी हे पापडं घातले नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की बघा. आता यासोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला अजिबात विसरू नका आणि पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण जरूर करा. तर लाईट गेलेले आहे आणि खूप सारे तांदूळ आणखी मला वाटायचे आहे, तर मी सगळे बाहेर घेऊन आले आणि ते इन्व्हर्टरवरती मी हे लावलेलं आहे, कारण किचनमध्ये इन्व्हर्टरचं कलेक्शन नाही आहे, त्यामुळे मला हॉलमध्ये यावं लागलं. तर इथे मी ठेवलेलं आहे मिक्सर आणि वाटण करत आहे थोडं थोडंसं पाणी टाकून, म्हणजे खूप सारं पाणी टाकलं तरी पण व्यवस्थित वाटलं जाणार नाही, थोडं थोडंसं पाणी टाकून मी इकडे वाटण करत आहे.